चॅनलवरती नवीन असल्यास जरूर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती काही कमेंट्स आल्या होत्या की वेगवेगळ्या रागामधील आलाप आपण पाठवा, तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. सुरुवातीला आपण बघूयात राग पुरिया धनाश्री. राग पुरिया धनाश्री हा पूर्वी थाटातून निर्माण होणारा राग आहे. ऐकूयात या रागाचे आरोह. नी रे सा नी रे ग म प म ध नि सा. आता ऐका अवरोह. सा नि ध प म ग म रे ग रे सा प सा नि ध प म ग ग म ध म ध नि ध नि सा नि रे ग म प म ग ग म ध म रे ग म ग रे सा. विलासखानी तोडी या रागाचा वादीस्वर धैवत ध व संवादी स्वर गांधार ग आहे. हा राग भैरवी थाटातून निर्माण होतो. पाहूयात या रागाचे आरोह. सा रे ग प ध सा. अवरोह. रे नि ध म ग रे सा. आता पाहूया या रागाचे आलाप. सा रे ग प ध म प ध सा रे नि ध म रे ग प ध म रे नि ध सा. सा रे ग रे ग प ध म प ध सा.